भारतामध्ये खाण्याची संस्कृती किती वेगळी आहे ना? पण काही ठिकाणं अशी असतात जी फक्त आपलं पोट नाही, आपल्या मनालाही जिंकून जातात. आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात लोकप्रिय, सर्वात वेगाने वाढणाऱ्या आणि सर्वात व्हायरल रामेश्वरम कॅफेबद्दल. Rameshwaram Café नाव अगदी साधं, पण स्वप्न खूप मोठं. दोन हजार एकवीसमध्ये मिस्टर अँड मिसेस राव यांनी एकच गोष्ट डोक्यात ठेवली, साऊथ इंडियन फूडला इंडिया लेवलवर आयकॉनिक बनवायचं. ना मोठं रेस्टॉरंट, ना भारी फर्निचर, ना फ्लॅशी ब्रँडिंग, फक्त एकच ध्येय, स्वच्छ, स्वादिष्ट आणि कन्सिस्टंट साऊथ इंडियन फूड. पहिल्या दिवसापासून रांग लागायला सुरुवात झाली. लोक म्हणाले, "अरे, हे वेगळंच आहे." तेव्हाच रामेश्वरम कॅफेची जर्नी सुरू झाली. आज रामेश्वरम कॅफे व्हायरल आहे, पण कारण फक्त टेस्ट नाही. ब्रँड प्रसिद्ध आहे स्पीड, हायजीन, सिम्प्लिसिटी या फॉर्म्युलामुळं. इथे पहिलं वैशिष्ट्य, अत्यंत जलद सेवा. तुम्हाला पंधरा ते वीस सेकंदात इडली प्लेट काउंटरवर येते. डोसा कुरकुरीत, परफेक्ट बॅलन्स, जणू एखादी परफॉर्मन्स चालू आहे. दुसरं कारण, ओपन किचन. सगळं तुमच्या डोळ्यांसमोर घडतं. कोणते इन्ग्रेडियंट्स, कशी तयारी, काय हायजीन, ग्राहकांचा विश्वास बसतो. तिसरं, अफोर्डेबल प्राइसिंग. गुणवत्ता प्रीमियम, पण किंमत पॉकेट फ्रेंडली. आणि चौथं, जे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे कन्सिस्टन्सी. पहिल्या दिवसाचा स्वाद आणि हजाराव्या दिवशीचा स्वाद तसाच. आज रामेश्वरम कॅफे महिन्याला साडेचार कोटीचा टर्नओव्हर करत आहे. पाहायला गेलं तर वर्षाला तो पन्नास कोटीचा टर्नओव्हर होतो. म्हणजेच दिवसाला साधारण सात हजार पाचशे बिल्स ते जनरेट करतात. रामेश्वरम कॅफेचा सर्वात मोठा युएसपी म्हणजे त्यांची सिग्नेचर डिशेस. पहिली, अंबर स्टाईल सॉफ्ट इडली, खरंच कापसासारखी मऊ. दुसरी, घी पोडी इडली, तुपात भिजलेली, पोडी पावडरने मसालेदार, प्रत्येक बाईट हेवनली. तिसरी डिश, बेने इडली आणि बेने डोसा. बेने म्हणजे बटर. ही डिश खरे बटर लवर्ससाठीच आहे. चौथी डिश, मसाला डोसा. हा फक्त डोसा नाही, हा एक शो आहे. फरकन पसरवलेला बॅटर, गोल्डन ब्राऊन फिनिश आणि शेवटी परफेक्ट क्रिस्प. आणि मग फिल्टर कॉफी, साऊथ इंडियाची ओळख. रामेश्वरममध्ये हा एक्सपिरियन्स टोटली वेगळा आहे. या ब्रँडची एक गोष्ट देशभर व्हायरल झाली, ती म्हणजे गर्दी. सकाळी सहा असो किंवा रात्रीचे अकरा असो, लोक येतात. चव, हायजीन, स्पीड या तिन्ही गोष्टींची गॅरंटी इथे मिळते. गर्दी म्हणजे इनकन्व्हिनियन्स नाही, ती आहे ट्रस्टची ओळख. दोन हजार एकवीसमध्ये पहिल्या आउटलेटपासून सुरुवात झाली आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये अनेक राज्यांमध्ये यांचं एक्सपान्शन सुरू आहे. बँगलोर, हैदराबाद, चेन्नई, मुंबई, पुणे, कुठेही जा, क्राऊड गॅरंटी. नुकतंच आपल्या पुण्यामध्ये विमाननगर या भागामध्ये लवकरच Rameshwaram Café सुरू होत आहे. पुणेकरांना अस्सल साऊथ इंडियन टेस्ट आता अनुभवायला मिळणार आहे.
त्यांचं विजन सिंपल आहे, साऊथ इंडियन फूडला इंडियन लेवलला हिरो बनवायचं. ब्रँडचा ग्रोथ रेट इतका जबरदस्त आहे की अनेक शहरं आता त्यांच्या नवीन आउटलेट्सची वाट बघत आहेत. Rameshwaram Café ग्लॅमरस नाही, इथे महागडे डेकोर नाही, इंस्टाग्राम एस्थेटिक नाही. इथे आहे pure food experience. No fancy marketing, no overpriced items, no complicated menu. फक्त आणि फक्त स्वाद, स्वच्छता आणि सर्व्हिस. रामेश्वरम कॅफेने सगळ्यांना दाखवलं की चव जर मनाला भिडली आणि सेवा जर मनापासून केली तर एक छोटं कॅफेही देशभरात लेजंड बनू शकतं. ही आहे रामेश्वरम कॅफेची स्टोरी, सिंपल सुरुवातीपासून देशभरातील लाखो फॅनबेस पर्यंत. जर तुम्ही रामेश्वरम कॅफेमध्ये खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुमची फेवरेट डिश कोणती. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, तुमच्या फूडी मित्राला नक्की हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. लवकरच आपल्या पुण्यामध्ये विमाननगर भागामध्ये नवीन ब्रांच सुरू होत आहे. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.